यानंतर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, आठव्या वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आलेली आहे. आयोग 18 महिन्यात अहवाल सादर करणार आहे आणि 50 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि Pensioners ना देखील याचा फायदा होणार आहे. तेव्हा या घडीची ही एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी. दिवाळीनंतर आता केंद्र सरकारकडून या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ही खास मिठाईच म्हणावी लागेल. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या आठव्या वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आलेली आहे. आयोग 18 महिन्यात अहवाल सादर करणार आहे आणि 50 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना या सगळ्याचा फायदा मिळणार आहे, लाभ होणार आहे. तेव्हा या सगळ्याबाबत Ashwini Vaishnaw यांनी ट्विट केलेलं होतं की आठव्या वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आलेली आहे. 50 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना या सगळ्याचा लाभ मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तशा पद्धतीचं ट्विट देखील त्यांनी केलेलं आहे. याशिवाय त्यांनी सबको छठ की शुभकामनाएं असं देखील म्हटलेलं होतं. त्यामुळे स्वाभाविकच एकीकडे बिहारच्या निवडणुका आहेत तर दुसरीकडे महाराष्ट्रासोबतच इतरही काही भागामध्ये निवडणुका लागण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर हा निर्णय तर घेतला नाही ना अशी चर्चा देखील यानंतर आता कदाचित सुरू होऊ शकते. मात्र तूर्तास केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी ही मात्र खुशखबर असणार आहे. केंद्राकडून आठव्या वेतन आयोगाला मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्याचा लाभ 50 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. तेव्हा या घडीची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी, केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आठवा वेतन आयोग हा लवकरच लागू होणार आहे आणि त्यामुळे आता पगारामध्ये देखील चांगलीच वाढ होणार आहे. इतरही भत्ते वाढू शकतात.